काय मिठाई मार्केटमधून आणायचा विचार करताय? थांबा तर मग आज आपण परफेक्ट हलवाईसारखी मिठाई घरीच बनवणार आहे, ते पण मोजक्या साहित्यामध्ये आणि एकदम पन्नास ते शंभर रुपयामध्ये आणि सात ते आठ आठच मिनिटात आपली ही मिठाई रेडी होणार आहे. हे बघा, आपली सुंदर दोन प्रकारची आपण मिठाई बनवून रेडी केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते आणि आपण मध्ये ड्रायफ्रूट्स भरलेली आहे. हे बघा, तुम्ही मिठाई तर बघू शकताय. आता ही मिठाई तुम्ही अंदाज लावू शकता की ही मिठाई केवढ्याची झाली असेल. ही आपण मिठाई जर मार्केटला घ्यायला गेलो तर आपली ही मिठाई पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत आपल्याला हिला पैसे मोजावे लागणार आहे. त्यासाठी आपण आता घरीच बनवणार आहे. त्यासाठी आपण छो थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स यूज करू शकता त्यासाठी. हे बघा, मी ड्रायफ्रूट्स आपले छोटे छोटे कट करून घेतलेले आहे ते. हे बघा, अशा पद्धतीने छोटे छोटे पार्ट्स करून घ्यायचे. आणि आता हे आपलं नारळाचा भुरा आहे, तो नारळाचा भुरा मी एक कप घेतलेला आहे आणि तो मिक्सरच्या भांड्यात टाकलेला आहे. आणि वन बाय फोर्थ कप आपण काय करायचं, आपल्याला मिल्क पावडर घ्यायचं. मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. हे मी काऊ मिल्क पावडर घेतलेलं आहे. आणि आपल्याला वन बाय फोर्थ कप आपल्याला साखर घ्यायची आहे. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम आपल्याला त्याची बा बारीक पावडर बनवून घ्यायची सगळ्यांची. हे बघा, आणि आपण आता याला एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला पूर्ण हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला एक वन बाय फोर्थ कप आपल्याला दूध घ्यायचं. आपल्याला हे पूर्ण एकदम वापरायचं नाही आहे, आपल्याला हे थोडं थोडं करत त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला कलरचे पेढे बनवायचे म्हणून मी काय केलं, त्याच्यामध्ये दोन तीन डॉ ड्रॉप्स आहे ना फूड कलर मिक्स केलेला आहे. तुमच्याकडे असेल तर करा, नाहीतर नाही केलं तरी तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आता हे ड्रायफ्रूट्स आपण त्याचा गोळा तयार करून घेतला त्या पिठाचा. आता आपण एका प्लेटमध्ये ते सुके ड्रायफ्रूट्स घेतले. आता त्याला मस्त कोट करण्यासाठी आपण काय केलं, त्याच्यातलाच थोडंसं पीठ घेऊन आपल्याला ह्या ड्रायफ्रूट्स चांगले त्यातला कोट करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याचा असा एक लांबसर मी पार्ट्स बनवून ठेवला आहे साईडला. हे बघा. आणि आपल्याला आता एक बटर पेपर घ्यायचा आहे, त्याच्यावर आपण ते भिजवलेलं हे बघा सारण ते ठेवायचं आहे आपल्याला त्याच्यावरती. अशा पद्धतीने ठेवायचं त्याला. आणि आपल्याला ह्या हाताने नाही करायची, एकदम पतलं नाही मळायचं, नाही तर मग ते तुमचं बटर पेपरला चिटकू शकतं. त्यामुळे थोडंसं हलकंसं नाही का थोडंसं घट्टच ठेवायचं त्याला. आणि आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने वरती येऊन पण मी एक बटर पेपर ठेवला आहे. आणि लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं, त्याला अलगद अलगदप्रमाणे हा लाटून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. तुम्हाला जोही शेप द्यायचा तो तुम्ही तुमच्या मनाने देऊ शकता, असं काहीही नाही आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे ना, हळूहळू हाताने आपल्याला त्याला लाटत राहायचे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने लाटलंय, चिटकलं पण नाही आपल्या बटर पेपरला तो. आणि आता हे बघा, ह्याच्या हा पार्ट्स जो आहे तो आपल्याला मध्ये ठेवायचा आहे आणि त्याला कोट करून घ्यायचं छानपैकी. अशा पद्धतीने आपल्याला त्याला फोल्ड करायचं आहे, जास्त घाई करायची नाही इथं. हे बघा, असा रोल करून आपल्याला काय करायचं आहे, याला फ्रीजरमध्ये सेट करायला ठेवून द्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही आहे, तुम्हाला दहा ते पंधरा मिनटं सेट केलं ना तुम्ही फ्रीजमध्ये तर तो व्यवस्थित सेट होऊन जातो. हे बघा, आपला बटर पेपर बघा एकदम क्लीन निघलेला आहे. सेट झाला ना तर तो चिपकत नाही काय नाही, एकदम असा क्लीन निघतो. हे मी तुम्हाला दाखवले नाही प्रोसेस, बघतं सेम प्रोसेस आहे. त्याच्यात मी कलर मिक्स केला आहे आणि त्याच्यामध्ये कलर मिक्स नाही केलेला. आणि आता आपल्याला तुम्हाला ज्याही शेपमध्ये कट करायचं तुम्ही त्या शेपमध्ये ते करू शकता. आता तुम्ही बघू शकता किती सुंदर आपले घडी घरीच आपली मिठाई तयार आहे, मार्केटसारखी हलवाईसारखी मिठाई. आपल्याला गॅस चालू करायचं काम नाही, अगदी सात ते आठ मिनिटात आपली ही मिठाई रेडी आहे. आणि बघा, खाणारा माझा मुलगा ऑलरेडी आजूबाजूला फिरतोय तो खाण्यासाठी. आता तो मम्मी कधी कट करणार आणि मी कधी पेढा हातात घेणार असे त्याला घाई झालेली आहे आणि तो घेऊनही गेला पेढा. हे बघा तुम्ही, असे मस्त गोड पेढे आपले तयार आहे हलवाईसारखे. तुम्ही काय नाव देऊ शकता याला, कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता मला कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपलं चॅनल अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. हे बघा, आता याच्यात मी ड्रायफ्रूट्स भरलेले नाही आहे. हे बघा, कारण माझी मुलगी ड्रायफ्रूट्स खातच नाही आहे, त्यामुळं ती मी तिला प्लेन बनवले ते एकदम तिच्यासाठी थोडेसे. हे बघा किती सुंदर दिसतात ना, खायला एकदम अप्रतिम असा लागतोय, तोंडात टाकला कीच विरघळतोय तो. हे बघा, त्या काय गरज आहे तुम्हाला मार्केटमधून आपल्याला एवढे पैसे मोजावे लागून मोज मोजून आपल्याला ती मिठाई कधी बनवलेली असते ते तर आपल्याला माहीत नसतं. हे बघा, घरीच फ्रेश तुम्ही असं बनवून खाऊ शकता. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्ही मला नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.